नमस्कार मंडळी, आंबा खाल्ल्यानंतरनं हा पदार्थ चुकूनही खाऊ नका. जर तुम्ही कळत आणि नाकळत आंबा खाल्ल्यानंतरनं या पदार्थांचं सेवन केलं तर ते तुम्हाला खूप महागात देखील पडू शकतं आणि तुमच्या जीवावर देखील बेतू शकते आणि तुम्हाला हॉस्पिटलमध्ये देखील जावं लागू शकतं. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची अशी माहिती सांगणार आहे. सध्या उन्हाळा चालू आहे आणि उन्हाळ्यामध्ये आंबे हे मार्केटमध्ये येतात आणि हे आंबे अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडतात, कारण उन्हाळ्यामध्येच आंबे हे खायला भेटतात आणि यामुळे सर्वजण आंब्याचं सेवन करत असतात. परंतु हेच आंब्याचं सेवन केल्यानंतरनं काही नियम देखील आपल्याला पाळायचे असतात. यामध्येच काही पदार्थ आपल्याला हा आंबा खाल्ल्यानंतरनं सेवन करायचे नसतात. तर असे कोणते पदार्थ जे आहेत ते आपल्याला आंबा खाल्ल्यानंतरनं सेवन करायचे नाही याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आंबा खाण्याचे अनेक फायदे आपल्या शरीराला होत असतात. आंब्यामध्ये अँटीऑक्सिडंट गुणधर्मासह फायबर, खनिजे आणि जीवनसत्व भरपूर प्रमाणामध्ये असतात, पण त्याचे काही दुष्परिणाम देखील आहेत आणि ते तेव्हा दिसून येतात जेव्हा आंबा खाल्ल्यानंतरनं लगेचच आपण काहीतरी चुकीचे खातो, काहीतरी पदार्थ खातो आणि म्हणूनच आंबा खाल्ल्यानंतरनं आपल्याला त्रास व्हायला सुरुवात होते आणि हे त्रास काही दिवसाने हळूहळू आपल्या त्वचेवरती दिसायला देखील सुरुवात होते. आणि म्हणूनच आपल्याला आंबा खाल्ल्यानंतरनं या पदार्थांचं सेवन हे चुकूनही करायचं नाही. यामध्ये पहिला पदार्थ आहे ते म्हणजे दही. जर तुम्ही दही आणि आंबा हा कोणत्याही प्रकारे खात असाल तर ते पूर्णपणे चुकीचं मानलं जातं. आंब्यासोबत तुम्ही दही खात असाल किंवा आंबा खाल्ल्यानंतरनं तुम्ही दही खात असाल किंवा दही खाल्ल्यानंतरनं तुम्ही लगेच आंबा खात असाल तर हे तुमच्या पोटासाठी आणि त्वचेसाठी आरोग्य बिघडू शकते. बघा, आंबा हा गरम असतो आणि दही हे थंड असते आणि अशा स्थितीमध्ये दोन्हींच्या मिश्रणाचा आरोग्यावरती विपरीत परिणाम होतो. यामुळे कधीही आंबा खाल्ल्यानंतरनं दह्याचं सेवन हे चुकूनही करायचं नाही आणि त्याचबरोबर रात्रीच्या वेळी आंबा खाल्ल्यानंतरनं दह्याचं सेवन अजिबातच करू नका, याचे वाईट परिणाम देखील तुम्हाला भोगावे लागू शकतात. यानंतर पुढची वस्तू आहे तर ते म्हणजे कोल्ड ड्रिंक्स. जर तुम्ही शुगरचे रुग्ण असाल, शुगरचे तुम्ही पेशंट असाल तर तुमच्यासाठी हे जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे.
कारण आंबा खाल्ल्यानंतरनं लगेचच कोल्ड्रिंक्स पिऊ नका, कारण आंबा आणि कोल्ड्रिंक्समध्ये साखर ही खूप जास्त प्रमाणामध्ये असते आणि यामुळे तुम्ही आंबा खाल्ल्यानंतरनं कोल्ड्रिंकचं सेवन केलं तर तुमचं आरोग्य काही मिनिटातच बिघडू शकते आणि तुम्हाला हॉस्पिटलमध्ये सुद्धा जाण्याची गरज येईल. तुम्ही शुगरचे पेशंट नसले तरीही तुम्हाला आंबा खाल्ल्यानंतरनं कोल्ड्रिंकचं सेवन हे अजिबात करायचं नाही. यानंतरनं पुढची वस्तू आहेत ती म्हणजे कारले. बघा, आंबा खाल्ल्यानंतरनं लगेच कोणी कारल्याची भाजी जी आहे तर ती खाल्ली जात नाही, पण जर तुम्ही असं करत असेल तर तुम्ही नक्कीच अडचणीमध्ये येऊ शकतात. बघा, आंबा खाल्ल्यानंतरनं कारल्याचे सेवन केल्याने ॲसिडिटी जी आहे तर ती खूप जास्त प्रमाणामध्ये वाढते आणि अशा स्थितीमध्ये तुम्हाला उलट्या, मळमळ तसंच श्वास घेण्यासाठी देखील तुम्हाला त्रास होऊ शकतो. यासारख्या अडचणी आपल्याला येतात. म्हणून कधीही आंबा खाल्ल्यानंतरनं कारल्याचं सेवन करू नका किंवा आंबासोबतच कारल्याच्या भाजीचं देखील सेवन तुम्हाला करायचं नाही. यानंतरनं पुढची वस्तू आहे ती म्हणजे मसालेदार जेवण. आंबा खाल्ल्यानंतरनं आपल्याला चुकूनही मसालेदार पदार्थांचं सेवन हे करायचं नाही, कारण आंबा हा देखील उष्ण असतो आणि मसालेदार पदार्थ हे देखील उष्ण असतात. यामुळे आपल्या पोटामध्ये उष्णता ही खूप जास्त प्रमाणामध्ये वाढते आणि जी नंतर बघा आपल्या चेहऱ्यावरती दिसत असते. जसे की आपल्या चेहऱ्यावर खूप मोठे मोठे असे पिंपल्स येतात आणि यामुळे त्या पिंपलच्या जखमा देखील होऊ शकतात. यामुळे आंबा खाल्ल्यानंतरनं मसालेदार पदार्थांचं सेवन हे अजिबात करू नका. त्याचबरोबर पुढची वस्तू ही अतिशय महत्त्वाची आहे जे बरेच जण करतात. बघा, आंबा खाल्ल्यानंतरनं लगेच पाणी पिणे हे पूर्णपणे चुकीचे आहे, ते आपल्यासाठी महागात देखील पडू शकते. आंबा खाल्ल्यानंतरनं पाणी पिल्याने पोटाशी संबंधित अनेक समस्या ज्या आहेत तर त्या उद्भवतात. यामध्ये बघा पोटदुखी आपल्याला होऊ शकते, अपचन देखील होऊ शकतं. त्याचबरोबर आपलं पोट जे आहे तर ते देखील अचानक फुगू शकतं. आपल्याला पित्त देखील होण्याचे खूप जास्त चान्सेस असतात. यामुळे आपण कधीही आंबा खाल्ल्यानंतरनं अर्धा तास पाणी पिऊ नका, ही गोष्ट आपल्याला आवर्जून लक्षात ठेवायची आहेत. त्याचबरोबर आंबा खाल्ल्यानंतरनं चुकूनही मांसाहार हा करू नका, जसे की चिकन, मासे, त्याचबरोबर मटण, अंडी हे देखील उष्ण असतात आणि आंबा हा देखील उष्ण असतो. यामुळे आंबा खाल्ल्यानंतरनं मांसाहार हा अजिबात करायचा नाही किंवा तुम्ही मांसाहार हा अगोदर केला असेल तर त्यानंतर तुम्हाला लगेचच आंबा हा फळ जे आहे तर ते तुम्हाला खायचं नाही.
याचे परिणाम हे तुम्हाला एका दिवसात नाही तर तीन ते चार दिवसानंतर आपल्या शरीरावरती दिसायला सुरुवात होते. यामुळे चुकूनही कधीही आंबा खाल्ल्यानंतरनं मांसाहार हा करू नका. तर हे जे पदार्थ आहे तर या पदार्थांचं सेवन आपल्याला आंबा खाल्ल्यानंतरनं किंवा आंबा खाण्याच्या अगोदर करायचे नाही. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.